घाट बोलला की आपल्याला आठवतं वाराणसीतलेला घाट काशी विश्वनाथ. तिथून आपण पुढे गेले तर ऋषिकेश, हरिद्वार, प्रयागराज इथेही घाट आपल्याला बघायला भेटते. जिथून गंगा नदी वाहत असते त्या घाटावर सैकडो लोक येतात. रोज संध्याकाळी आरती होते, पाण्यात दिवेसुद्धा रोज सोडतात. असेच एका गंगेची कहाणी आज आपण बघणार आहोत, ज्याला आपण बाणगंगा म्हणतो, तेही आपल्या महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये एका लपलेल्या जागेवर. हो, वाळकेश्वर इथे असं एक ठिकाण आहे जिथे बाणगंगा म्हणून एक प्लेस आहे, जिथे आपल्या लोकांना, बरेचसे लोकांना माहिती नसलेली गंगा. येत्या बावीस जानेवारीला पूर्ण देश, गल्ली, कानकोपरा असा कुठलाही जागा आपल्या या देशामध्ये राहणार नाही जिथे एका स्वरमध्ये आपण म्हणणार राम आएंगे. हो, पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम आपल्या अयोध्यामध्ये पुन्हा मंदिरात विराजमान होणार आहेत आणि फुल थाटामाटात होणार आहे. तर तशाच जिथे ती तयारी होणार आहे, तर अशाच तयारी वर्षानुवर्षे गंगा आरती होते आणि आपल्या मुंबईमध्ये होते, जी बाणगंगा इथे येते. आणि बाणगंगा, गंगेला बाणगंगा का म्हणतात, अशीच आपण एक रहस्यमयी कहाणी जाणून घेऊया. तर चला ब्लॉगला आपण सुरुवात करतोय, तर असाच कंटिन्यू राहा तुम्ही आपल्या या व्हिडिओमध्ये.
नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. हो, आजची पहिली सिरीज असणार आहे आपल्या मुंबई सिरीजची आणि मुंबई जर्नी कशी असणार आहे. सो आज आपण सुरुवात करतोय वाळकेश्वर बाणगंगा जो प्लेस आहे माझ्या मागे बघता तुम्ही, तयारी चालू आहे. आणि हो, खरोखर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे की बाणगंगाची ॲक्च्युअल स्टोरी काय आहे. मी इथे आलो, इकडचे लोकांना भेटलो आणि थोडीशी थेरी आहे की इकडे श्रीराम पण आलेले, थोडीशी थेरी आहे की इथे परशुराम पण आलेले, ते आपण त्यांच्याकडे जाणूनच घेऊया. पण इथे जे माझ्या बागे तुम्ही बघताय, आजची महागंगा आरती होणार आहे, म्हणजे बाणगंगाची इथे मोठी आरती येते. जो तुम्ही ऋषिकेश किंवा हरिद्वार किंवा जेव्हा आपण वाराणसीला घाटवरती बनारसला जातो, काशीला, तिथे जी गंगा आरती असते रोज होते, ती तिथं आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तो क्षण आपण जगणार आहोत. आणि आपल्याला इथे इकडं जगमगाट होणार आहे ना, इथे स्टेज, डान्स, कॉम्पिटिशन, सॉंग्स वगैरे खूप सारं असणार आहे. आणि हो, हे सर्व तर मी तुम्हाला दाखवणार, पण आपल्या मुंबईमध्ये हे इथं कसं काय आणि अजूनपर्यंत आपल्या लोकांना कसं काय माहिती नाही, याची माहिती पण मी पूर्ण स्टोरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि हो, तयारी कशी होणार आहे आणि संध्याकाळ इथं अकरा वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे, सहा वाजता चालू होणार आहे. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू, जसे माझ्या डेली ब्लॉगला तुम्ही प्रेम देता तसंच हा मोठा ब्लॉग असेल. आणि मुंबई सिरीजचा पहिला एपिसोड आहे आणि सिरीजचा पहिला ब्लॉग आहे. सो तुम्ही विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पहिला जाऊन सबस्क्राईब करा. असेच मुंबई सिरीजचे खूप सारे व्हिडिओ येतील. सो चला आपण जाणून घेऊया इथं काय काय तयारी चालू आहे आणि पुढे तर संध्याकाळी खूप सारी महाआरतीला हंगामा होणार आहे. तर चला. सो हा जो परिसर आहे पूर्ण तुम्ही पाहू शकता, इथे तयारी चालू आहे आणि माझ्या लेफ्ट साईडला हा पूर्ण दीप इथं लावलेला आहे. थोडे थोडे प्लेसेस तुम्ही जसं पुढं पुढे जाणार तर प्रत्येक ठिकाणी दीप लावलेले आहेत. आणि समोर माझ्या रोहित बसलेला आहे, ज्यांनी माझीशी इंटरव्ह्यू घ्यायला थोडीशी हेल्प केली. Thank you Rohit. आणि हो, आणि हा पूर्ण प्रे परिसर आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे मी आता प्लेस पुढे दाखवणार आहे. आणि सर्वात पहिला तर इथे एल ई डी लावले, कारण की हा जो कार्यक्रम होणार आहे तो पूर्ण इथे लाईव्ह पण असेल. आणि त्या ठीक तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता की जो ॲक्च्युली बाणगंगा आहे, जे तुम्ही बघता ते ताई वगैरे समोर तुम्हाला दिसतात आहे, तिथूनच हा पाणी पूर्ण प्रेशर येतो. आणि याची स्टोरी मी तुम्हाला नक्की सांगणार. सो हा जो पाण्याचा प्रवाह आहे, हा हिडन प्रवाह आहे. तुम्हाला याची मी जानकारी नंतर देतोच मुलाखतीमध्ये. हा बघू शकता तुम्ही, हा पाणी थांबत नाही. पावसाळा असो उन्हाळा असो, तुम्हाला हा पाणी याच परिसरमध्ये आणि सेम इसं इथे याच प्रेशरमध्ये दिसणार आहे. आणि हा पाणी पूर्ण या तळ्यात साठतो इकडे या साईडला.
राम सिया जपते तन मन है, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय
या साईडला पूर्ण जो तलाव आहे, इथे दीप प्रज्वलित करतो आणि स्वतः दहा डस्टबिन वगैरे पण इथे करू शकता.
राम, सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
डस्टबिन असेल तुम्हाला किंवा जे पण आपले विधी विधी असतात.
मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है, मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है. तू ही सिया का राम, राधा का तू ही श्याम, जन्मों जन्म का ही ये साथ है. मीरा का तू भजन, भजते हरि पवन, तुलसी में भी लिखी ये बात है. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया.
थोड्याच वेळा इथं गंगा आरती, जी महागंगा आरती आहे ती होणार आहे.
आणि जो तुम्हाला भव्य असा इथे कार्यक्रम स्टेज वगैरे सजवलेला आहे, तुम्ही माझ्या समोर पाहू शकता. आणि तो सुरुवात होणार आहे. आणि हा हे जे तुम्हाला दिसतंय बघा समोर, इथून कंटिन्यू पाणी वाहत असतो आणि तो वर्षभर कंटिन्यू पाणी कितीतरी वर्षापासून इथं वाहतोय. आणि खरोखर हा तळाव म्हणजे बोलायला गेला ना की जेव्हा आपण ऋषिकेशला जातो, हरिद्वारला जातो आणि बनारस काशी घाटला जावा जातो, त्या घाटप्रमाणेच इथे सर्व स्टेबल बनवलेलं आहे आणि तिथं गंगा आरती करण्यासाठी पूर्ण सेटअप लागलेला आहे इथं. तर मी पण वाट बघतोय, वेळ झालेली आहे, साडेसहा सहा वाजता हा कार्यक्रम चालू होणार आहे, जो नऊ वाजेपर्यंत असणार आहे. सो आस्ते आस्ते लोक जमा होत आहेत आणि त्यांना वेळानुसार होणार आहे. त्याच्यानंतर प्रमुख पाहुणी मंडळी येतील आणि जे पण आपले रीतिरिवाज असतील, कार्यक्रम असतील आपल्या पद्धतप्रमाणे ते सर्व आपण बघणार आहोत. तुम्ही पण एन्जॉय करा माझ्यासोबत. आणि दीप जेव्हा प्रज्वलित होईल, दीपला जेव्हा सर्व पेटतील आणि तेव्हाचा जो दिसणार एक मनमोहक असेल, कारण की मी तर लाईव्ह इथे प्रक्षेपण बघणार आहे आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघणार तर नक्की मला सांगा की असा कुठला मुमेंट होता की तुम्हाला जो आवडलेला आहे आणि माहिती तर तशी पोचलेली असेल. आणि अर्धी वाट मी पुढे आता कंटिन्यू तुम्ही बघाच आणि मी आता बोलणार नाही, फक्त तुम्ही एन्जॉय करा इथे काय काय होतंय ते.
राम सिया जपते तन मन हे मंगल भवन अमंगल हारी। द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। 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 मेरे तन मन दर्पण में सिया राम है, मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है। तू ही सिया का राम, राधा का तू ही।
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे. पाऊस पडतोय इथं आणि पाऊस पडल्यानंतर मला नाही माहिती की माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय. पूर्ण पब्लिक या साईडला जमा आहे बघा, या साईडला या साईडला पूर्ण. तरी अजून वाजलेले आहेत आठ आणि दुपारपासून आलेलं. तुम्ही जर बघितलेला असेल, आवाज येतो का माहिती नाही मला. महादेव महादेव.
आजच्या कार्यक्रमाला शिवभक्त आणि गणपती भक्त डॉक्टर राम सिया जपते मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया.
सो इथे पाहू शकता दीप घेऊन हातात आहे, प्रज्वलित करत आहे. पण आमचा कार्यक्रम मोस्टली आटपलेला आहे आणि हे इथेच राहिले आहेत ना तुम्ही सर्वजण. काय नाव तुमचं?
माझं नाव सायली आहे.
तुझं?
येवी का?
तुमचा दोघींचा? ओके. आणि या दीदी लोक सर्व इथेच राहतात. आता तुम्ही बघितलेलं असाल पाऊस पडला त्याच्यानंतर तरी तुमची सर्वांची तयारी तसे तसे आणि कसं काय ज-, म्हणजे जोश कसा काय होता तुमचा आणि तुमची प्लॅनिंग काय होती इकडे येण्याची आणि आता झालं कसं, म्हणजे थोडंसं पाणी वगैरे पडलं,
आम्ही फोटो काढायला येत होतो, पण काय झालं काय नाही.
काय नाही झालं काय नाही. आणि दीदी तुझी काय म्हणजे तुला काय वाटलं इथं पाऊस पडल्यानंतर?
आम्ही न्यूज साठी आलो, टीव्ही वरती येऊ असं.
अरे वा वा वा. ए दीदी, अं, तुम्ही दरवर्षी कार्यक्रमाला येता बरोबर, आणि या वर्षी म्हणजे ज-, ज-, जल्लोष आणि उत्साह काय असतं तुमच्यात, म्हणजे तयारी वगैरे तुमची आजच्या दिवसाची?
म्हणजे आम्ही थ्री फोर डेज आधी स्टार्ट
अच्छा, आणि ठीक आहे, तर थोडे शाळेत कॅमेरा अशी त्यांची. तुमचे किती जणींचा ग्रुप होता पूर्ण हे?
आमचा ग्रुप नव्हता, आम्ही ग्रुप येणार आलो.
ओके ओके आणि तुम्ही एवढे पूर्ण सर्वजण नटून थटून आलेले होते.
तुम्ही कुठे?
ओके ओके, इकडे इकडे आहेत का? तर ठीक आहे, चालेल, thank you. Har Har जय गंगा मैया.
Mahadev.
आणि अ, सर्वात तर अ, पाऊस पडला तरी पण आमचा सर्व जोश तशाचे तसाच आहे, पूर्णपणे जोश तसाच आहे. आणि तुम्ही जो कार्यक्रम बघितला ना, सेम म्हणजे सेम टू सेम असा बनारसला काशी घाटला तो कार्यक्रम होतो, त्याचाच प्रारूप आपण इकडे स्टार्ट केलेला आहे. पाच सहा वर्ष झाले, याच्या अगोदर पण होती ती, पण हा दीप प्रज्वलित, गंगा आरती अशी पाच सहा वर्ष आणि दरवर्षी जल्लोष आणि तेच ताटामाटा असतो. पण या वर्षी वरुण देवताची कमाल होती की त्यांनी गंगा देव म्हणजे पाणीच पडला आणि ठीक आहे, त्यांच्या आशीर्वादाने सर्व काय झालं. आणि तरी पण पब्लिक कोण गेली नाही. तुम्ही लोकांनी बघितला की पब्लिक कोणच नाही गेली, जसे तशीच होती. आणि काही ज्यांना मोबाईल ओला झाला, कपडे को- कोणाला काही पडले नाही, फक्त इथे आले नाही, जल्लोष नाही, एवढा एन्जॉय केले नाही. सो या सर्व तर तुम्ही इथपर्यंत बघितला, पण मेन मुद्दा काय आहे, बाणगंगा आणि याच्यानंतर इकडची जी परिस्थिती आणि इकडे जे आपण नियोजन आहे सर्वप्रथम जाणून घेऊया. तर मला एकच आहे की इथं मी पहिल्यापासून ऐकलेलं आहे की इकडे आलेली काय गोष्टी असतील, प्रभू श्रीरामच्या गोष्टी असतील किंवा परशुरामाच्या गोष्टी असेल, तर बाणगंगा नाव इकडे कसं काय पडला, तर दादांकडे मी जाणून घेणार आहोत. तर दादा मला सांगा, इकडचा जो बाणगंगा आहे आणि वालकेश्वर आहे, तर इकडे नाव कसं काय पडलं?
हा वालकेश्वर अ, अ, ह्याला एरिया म्हणतात आपण आणि अ, वालकेश्वर महादेव मंदिर आहे, याच्यामुळे ह्या एरियाचं नाव वालकेश्वर पडलेलं आहे.
ओके
ह्याचा इतिहास असा आहे की दोन गोष्टी इकडे लोक म्हणतात. एक श्रीराम अ, प्रभू आणि लक्ष्मण आणि सीता इकडे आले होते. लक्ष्मणनी बाण मारला होता आणि इकडे बाणगंगा उत्पन्न केली होती. आणि दुसरं आणि दुसरं गोष्ट इकडे अशी आहे की इतिहासमध्ये आम्ही लोक, आमचे पण जे पूर्वज आहे, आम्हाला पण ते सांगितलं होतं, ते हा एक क्षेत्र परशुराम क्षेत्र आहे.
ओके ओके हलू नको, हलू नको कॅमेरा.
ह्याचे जे अ, जे लँडलॉर्ड आपण बोलू शकतो, अ, हा मालकी बोलू शकतो, परशुराम भगवान आहे.
ओके, परशुराम,
तर परशुराम आपणा आतमध्ये एक राम भगवान आहे.
ओके, राम बरोबर, विष्णू अवतार आहेत.
आता याचा हा विष्णू भगवान आहे. तर परशुराम भगवाननी इकडे त्यांनी इष्टदेवता अ, शंकर भगवान होते, तर त्याला त्याची पूजा करायची होती. तर हे लोकांनी ह्यांनी समुद्र देवतांना आवाहन केलं होतं की आप तुम्ही पाठी व्हा. तर समुद्र देवतांनी अ, त्याचे मान ठेवून ते पाठी झाले.
पाठीवा
नंतर कोणी परशुराम भगवाननी शिवलिंगचा आकारचा दगड सगळ्या ठिकाणी शोधला, पण त्याला अ, दगड कुठलाही भेटला नाही तिकडे. तर त्या हा तर परशुराम भगवाननी काय केलं, तर शिवलिंग अ, वाळूची जी रेती होती तिकडे, ते रेती जे वा- वाळूची रेती होती, जे वाळू ती वाळूचं शिवलिंग बनवला ना, तर त्याच्यामध्ये स्वयंभू प्रकट झाले.
ते नाही भेटलं. वाळू, वाळूची स्वयंभू म्हणजे वाळूची रेती बनवल्यानंतर जेव्हा ज्योतिर्लिंगचा आकार केला शिवलिंगाचा आणि स्वयंभू ते झाले.
ती हा, त्याचं नाव पडला वाळुकेश्वर.
आणि अच्छा, वालकेश्वर,
आणि त्या त्याच्याने त्याचा मिठा पाणीचा स्रोतचा अभिषेक असला पाहिजे. ह्याच्यामुळे हा परशुरामनी इकडे बाण मारला आणि ह्याच्यामुळे याचं नाव पडलं बाणगंगा.
बाणगंगा आणि वालकेश्वर ते स्वयंभू असल्यामुळे
हा, बा त्याच्या मिठा पाणीचा स्रोतचा अभिषेक असला पाहिजे, याच्यामुळे अभिषेकचा जलसावणीचा पाणी केलं.
हो बरोबर बरोबर बरोबर.
तर आप तुम्ही बघायला लागेल की याच्यानंतर पाचशे मीटरवर समुद्र आहे, खाण्या खारा पाणी आहे, पण इकडे तुम्हाला मिठा पाणीचा स्रोत तुम्हाला भेटतो.
समुद्र समुद्र खारा पाणी खारा पाणी बरोबर.
आणि असा नाही वर्षामध्ये थ्री सिक्स्टी फाय डे आणि सेव्हन डे आणि ट्वेंटी फोर डे आवर्स पाणीचा झरा इकडे नॉनस्टॉप येतो कंटिन्यू.
ओके. आणि हा पाणी जर येतो बरोबर साठतो, तर पाणी जायला पण काय बनवलेलं आहे का?
मार्ग बनवला होता याच्या अगोदर ना, काही वर्षा अगोदर ना राम कामत करून एक हा सारस्वतचे जे ट्रस्टी होते ना, ते त्यांनी याची बाणगंगाची रचना केली आणि पूर्ण हा त्यांनी रचना केली आणि याच्या एक आउटलेट तिकडे एक कोपऱ्यामध्ये बनवला आणि त्या कोपऱ्याचा आउटलेट ते समुद्रामध्ये सोडल्यानंतर त्याला एक कुंड बनवला, त्याचं नाव रामकुंड ठेवलं होतं.
ओके ओके, त्यांनी रचना केली. अरे वा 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 वा,
त्या असं आहे की इकडे लोक येऊन हा बघायला गेला ना एक मिनी काशी आहे आणि तुम्ही नाशिक पण बोलू शकता याला.
मिनी काशी
आणि लोक इकडे क्रियासाठी विधीसाठी इकडे येत होते ना, तर इकडे पिंडदान नंतर अस्थि विसर्जन करण्यासाठी इकडे पाणी दूषित होत होता आणि ते पाणी शंकर भगवानाला आपण चढवतो ना, तो पाणी दूषित होता.
मिनी, बरोबर बरोबर, हो बरोबर बरोबर बरोबर.
तर ते दूषित नसल्यामुळे त्याची रचना तिकडे रामकुंडला केली होती की तुम्ही इकडे क्रियाक्रम करा, अस्थि विसर्जन करा आणि ते तिकडे ते विसर्जन आहे ना तुम्ही ते रामकुंडला करा, ताकी या पाणी शंकर भगवानाला सणला पाहिजे पवित्र पाणी.
बरोबर बरोबर. तर दादांनी माहिती तर परशुरामाबद्दल सांगितली, जसं की परशुरामांनी पूर्ण आव्हान केलेला होता समुद्र देवताला, त्याच्यानंतर इथे स्वयंभू बनवलं, त्यांनी आकार दिला ज्योतिर्लिंगाचा, तो परशुरामाची एक स्टोरी झाली, ही पण मान्यता आहे. आणि एक दुसरी एक मान्यता आहे की जेव्हा अयोध्यावरून प्रभू श्रीराम आणि माता सीता आणि लक्ष्मणजी स्वतः तिघं जेव्हा निघालेले होते आणि आपल्या महाराष्ट्रात तुम्हाला तर माहिती आहे की नाशिकला ते थांबलेले होते पंचवटीला, आणि त्याच्यानंतर ते फिरत फिरत अशी एक म्हणजे हाय मान्यता की इकडे ते आले का त्यांना ते त्याची काय मान्यता ती थोडक्यात तुमच्या शब्दात.
नाही, भरपूर लोक बोलतात की पंचवटीवरून ते इकडे आले, पण पंचवटीमध्ये खालतीच उतरले आणि डायरेक्ट लंकावरून गेले होते असं पण मान्यता आहे.
ओके ओके,
पण आपल्या आपल्याकडे आतापर्यंत पूर्ण माहिती एक ग्रंथमध्ये नाही आपल्याला सापडत आहे, थोडी पण सापडलेली आहे, त्याच्यामुळे आपण कुठे पण उल्लेख लोकांना करत नाही.
नाही सापडत नाही, उल्लेख करत नाही. अशी काही आहेत जे लोक सांगतात, पण दोन्ही मान्यता आहे का ज्याने आपापली श्रद्धा असते, कोणाची प्रभू श्रीरामाची श्रद्धा असते ते ते प्रमाणे घेतात आणि परशुरामाचे.
हा बरोबर,
पण मी एकच सांगेन का काही लोकांना माहिती असे परशुराम आणि प्रभू श्रीराम हे विष्णूचेच अवतार आहेत, दहा अवतारपैकी एक आहेत, जसे चोवीस अवतार आहेत त्याच्यामधले टॉप टेन म्हणजे दहा अवतारपैकी एक आहे.
अवतार आहे
आणि हो, आजचा कार्यक्रम खूप भारी झाला. मी नक्कीच अशीच ब्लॉग घेऊन येणार आहे सेपरेट, जेव्हा निवांत येईन मी दादांशी भेटच घेईन तेव्हा एक सेपरेट आम्ही पूर्ण सिनेमॅटिक शूट करणार आहोत आणि काय काय थेरपी, अजून एक कुठेतरी कुंड आहे त्या कुंडाची पण मी माहिती देणार आहे. पण आजचा ब्लॉग असाच होता. आणि हो, तुम्ही लोकांनी एवढी आणि हे व्हॉलेंटियर आणि ती पण देव आणि कुंडाची मला जरा थोडक्यात माहिती सांगा.
कुंडाचं माहिती आता कुंडानी ट्रस्टाने इंटरेस्ट घेतलेला आहे, ट्रस्टानी आणि प्रशासनाने याच्यामध्ये हातभार घालून ते कुंडाचा निर्माणचा कार्य तिकडे चालू केलेलं आहे आता. आणि ते काही महिना आहे, तुम्ही विचार करा, ते त्याची परत निर्माण दिसणार तुम्हाला. ते आतमध्ये सगळं ते रॅबिट आणि याच्यामध्ये भरलेला गेलं आहे. ते पूर्ण काम मला वाटतं चार पाच महिन्यामध्ये पूर्ण होणार आणि लोकांना ते कुंड बघायला भेटणार.
बरोबर बरोबर. आणि तुम्ही तुम्हाला माहिती आहे की आता हिंदू जागा होतोय, बरोबर. आणि त्याचप्रमाणे जसा काशी झाला, अयोध्या आता बावीस जानेवारीला होणार आहे, तसेच आपल्या या धर्मातली लोक आहेत. तर मुंबईत पण एक अशी बाणगंगा आहे की जो लोक हरिद्वारला जातात, काशीला जातात किंवा ऋषिकेशला जातात, कुठेही जातात. तर असं पण आपल्या इकडे मुंबईत व्हावा की इकडे लोक यावी आणि त्यासाठी यांची जी ब्राह्मण समाज जी आहे ती लोक इकडे येतात, सारस्वत ब्राह्मण, राईट ना? हा, ती लोक येतात. आणि त्रिपुरा पौर्णिमेलाच हा फंक्शन इथे दरवर्षी जेव्हा पण त्रिपुरमा त्रिपुरा पौर्णिमा असते तेव्हा फंक्शन असतो. आणि ही इथंच एवढी माहिती होती, बरीचशी माहिती आहे पण सांगायला गेला तेवढं कमीच आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की तुम्ही सांगा. असेच खूप सारे व्हिडिओज घेऊन ये. धन्यवाद. आणि तुम्हाला अजून काही माहिती घ्यायची असेल तर यांचा ऑफिशियल इंस्टाग्राम पेज मी मेन्शन केलेला, त्यांना तुम्ही डीएम करा, तिथून तुम्हाला ऑफिशियल माहिती भेटेल. धन्यवाद. प्रभू श्री रामचंद्र की जय. हर हर गंगा मैया की जय. प्रभू श्री रामचंद्र की जय. हर हर गंगा मैया की जय. आणि असंच चॅनलला सबस्क्राईब करा, असेच खूप सारे मुंबई सिरीजचे व्हिडिओ येत राहतील. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.